ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी, माजी खासदार, माजी आमदार, त्याही पुढे जात मन्याड खोऱ्यातील बहादर जनतेला शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणून रोजगाराभिमुख आपल्या संस्थेच्या माध्यमातून बनविले, अशी सुपरिचित संस्था अर्थात श्री शिवाजी मोफत एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक दिवंगत आदरणीय डॉक्टर भाई केशवरावजी धोंडगे साहेब. आपण केलेल्या उत्तुंग आभाळा एवढ्या कार्याला सलाम, सॅल्यूट. जय शिवराय, जय क्रांती, जय मुक्ताई, जय योगीराज, जय गुराखी राजा. भाई, आपण केलेलं कार्य अतुलनीय आहे, ज्याची कधीही केव्हाही कोणत्याही पद्धतीनं मोजदाद करताच येणार नाही अशी आहे. आज सात जुलै रोजी फेन्सिंग क्रीडा संघटनेच्या वतीनं आपल्या जयंती सोहळ्याच्या निमित्तानं व दोन दोन छत्रपती घडवणाऱ्या आदर्श मातृत्व राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ पुरस्कार गौरव सोहळ्याच्या निमित्तानं भाई आपलं स्मरण व्हावं, कार्याची महती कार्य नवे प्रबंध या सभागृहासमोर जनतेपुढे जावा याकरिता केलेला हा छोटासा प्रयत्न. डॉक्टर भाई केशवजी धोंडगे साहेब, आपला जन्म एकोणीसशे दोनचा, नांदेड जिल्ह्यातल्या कंधार तालुक्यातील राष्ट्रकूटकालीन राजधानी असलेल्या जवळील गौळ या गावचा. वडील शंकरराव तर मातृत्व मुक्ताईच्या रूपाने मिळालं. गौळ अंबुलगा, कंधार अंबाजोगाई, पूर्वीच औरंगाबाद आणि आताच छत्रपती संभाजीनगर, अमरावती या शहरात एक एक अडचणी दूर सारत ज्ञानार्जन आपण प्राप्त केलं. निजामी राजवटी विरोधात भाई आपण केलेलं कार्य जनतेच्या मनात चिरकाळासाठी स्मरणात असणार. त्यापुढे जात मराठवाडा मुक्ती संग्राम लढ्याची दखल शासन दरबारी सुद्धा घ्यावी लागली. एक ऑक्टोबर दोन हजार एक रोजी स्वातंत्र्य सैनिक म्हणून आपणा सन्मानपत्र बहाल करण्यात आलं. आपण विद्यार्थी दशेत तेव्हाच्या औरंगाबाद येथील झेंडा सत्याग्रहातील सक्रिय सहभाग, सात ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी मराठा बोर्डिंगमधील तिरंगा झेंड्याची मिरवणूक, त्यावेळच्या गगनभेदी घोषणा ज्या की आझाद हैदराबाद नहीं रह सकता, स्टेट काँग्रेस जिंदाबाद, हिंदी युनियन में शामिल होना ही पडेगा, या घोषणा भाई आज आमच्या या मुखातून आपसुकच पुटपुटत आहेत असा भास या सभागृहात जणू होतोय असंच वाटते आहे. मिरवणूक निघाली तेव्हा आपल्या हाती तिरंगा ध्वज होता. पोलिसांनी मिरवणूक अडवली. अडवणाऱ्यांना आडवं करत मिरवणूक पुढे निघाली. बेछूट लाठीमार केल्यानं जमाव पांगला. भाई डॉक्टर केशवराव धोंडगे साहेब, आपल्याला नालीत आडवं पाडून तुडवलं. लाठ्यांचा पाऊस तुमच्या शरीरावर जणू अवकाळी पावसाप्रमाणे सुरूच होता.
परंतु स्वतःच्या शरीराची चाळणी झाली तरी बेहत्तर मात्र आपण हातातला झेंडा सोडला नाही. हा देशाभिमान आपण जगलात, जागविलात. कालांतरानं निजामी राजवटीविरुद्ध आपण नांदेड, कंधार या भागात क्रांतिकारी चळवळ सुरू केली. थांबलेल्यांना चालतं, चालणाऱ्याला पळतं करण्याची ऊर्जा आपण देऊन निर्माते बनलात. कंधार तालुक्यात मन्याड व पार्वती नदीचं खोरं आहे. मात्र खडकाळ जमीन आणि मुबलक पाणी उपलब्ध नसल्यानं तालुक्यातील विद्यार्थ्यांना शिक्षण पूर्ण करणं, त्यानंतर रोजगार, नोकरीच्या संधी उपलब्ध होऊ शकतील याकरिता भाई आपण अठरा पगड जातींना एकत्र केलं. सर्व शाह्यांवर मात करून स्वराज्याचं भगवं निशाण फडकवलं. तो राजा म्हणजे जिजाऊंचा सुपुत्र, स्वराज्याचा संस्थापक, रयतेचा राजा छत्रपती शिवराय. याच महान राजाचा आदर्श म्हणून नऊ मे एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी आजोळी मौजे गौळ, तालुका कंधार इथं श्री छत्रपती शिवाजी मोफत एज्युकेशन सोसायटीची आपण स्थापना केली. त्या माध्यमातून शैक्षणिक संस्थेचं जाळं जनतेने सांगितल्यानुसार पसरत गेलं. मराठी माध्यम, उर्दू शाळा, सर्वसामान्य विद्यार्थ्यांना निवासी शिक्षण मिळावं याकरिता वसतिगृह, वाचनालयाची आवड लक्षात घेता वाचनालयाची उभारणी सुद्धा आपण केली. पायाला भिंगरी लावल्यागत संस्थेच्या कार्यात आपण झोकून दिलं होतं. एकोणीसशे सत्तावन्नच्या सार्वत्रिक निवडणुकीत आपण आमदार झालात. अठ्ठावीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठावन्न साली सोनखेड इथं शिवाजी मोफत शाळेचा उद्घाटन सोहळा द्विभाषिक राज्याचे मुख्यमंत्री माननीय यशवंतरावजी चव्हाण व अध्यक्षस्थानी राज्याचे उपमंत्री नांदेड भूषण शंकरराव चव्हाण हे होते. उद्घाटन सोहळ्याचा खटाटोप आपण आपले जिवलग सहकारी भाई गुरुनाथरावजी कुर्डे, गणेशराव लुंगारे माली पाटील आदींनी केला. तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाणांनी मी संस्थेसाठी झोळी घेऊन भिक्षा मागेन हे भाऊक उद्गार व आधी लगन कॉलेजचं आणि नंतरच केशवाचे भाई हे वाक्य आम्ही कधीही विसरू शकत नाही. विद्या हेच जीवन, अविद्या हेच मरण ही वाक्य घेऊन कंधार, नांदेड आणि मराठवाडाभर आपण शिक्षण संस्थेचा विस्तार वाढवलेला आहात. एकोणीसशे बासष्ट रोजी झालेल्या तिसऱ्या निवडणुकीत पुन्हा एकदा विजयी झालात. तिसऱ्या विजयाचा आनंद करतानाच लग्नाचं वय होत असताना कुटुंबीय, नातेवाईक व सहकारी यांच्या सततच्या तगादा पाठपुराव्यानं पंधरा ऑगस्ट रोजी लग्नासोबतच काही अटी घालत पंधरा ऑगस्ट एकोणीसशे त्रेसष्ट रोजी लग्न सोहळा केरवाडी इथं पार पडला.
लहानपणापासूनच ते संस्थेचा कार्यभार डोळ्यादेखत पाहणारी आपली मुक्ताई या सव्वीस जुलै एकोणीसशे चौसष्ट रोजी विसावल्या. मातोश्रींची प्राणज्योत मालवली. आपण मुंबईहून संस्थेला आलेल्या अडचणींचा दगड बाजूला सारून आलात, परंतु आपल्या जीवनातील आदर्श मातृत्वाचं मुख्य पान मात्र आपल्यापासून शेवटचं दूर गेलं. अठ्ठावीस जुलै रोजी अर्थात दोन दिवसांनी साश्रू नयनांनी मातोश्रींना अखेरचा निरोप दिला. सतरा सप्टेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी नांदेड स्वामीजींच्या नावानं स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाची निर्मिती, महात्मा ज्योतिराव फुले यांची नावे राहुरी कृषी विद्यापीठाला नाव, अंबाजोगाई ही कवी मुकुंदराज यांची जन्मभूमी असल्यानं वैद्यकीय महाविद्यालय व नांदेड इथं सुद्धा वैद्यकीय महाविद्यालयाची स्थापना, परभणी इथं कृषी विद्यापीठ, अमरावती इथल्या कृषी विद्यापीठाला डॉक्टर पंजाबराव देशमुखांचं नाव, स्वातंत्र्य सैनिकांच्या मुलांना सरकारी नोकरी, नांदेड इथं एस टी डेपो, विधानसभा सभागृहात महात्मा फुले यांचं तैलचित्र, औरंगाबाद उपराजधानी व मंत्रिमंडळ बैठक, कंधार इथं लाल कंधारी पशुसंवर्धन केंद्र, जय बांगला विजय स्मारक, जागतिक गुराखी साहित्य संमेलनाची सुरुवात, मन्याड धरण लढा, आणीबाणीत जेल, साप्ताहिक जय क्रांतीची सुरुवात या आठवणीतील स्मरणात राहतील अशा मागण्या केल्या आणि त्या पूर्णत्वास सुद्धा आपण नेल्या. त्याला आपण प्रत्यक्षात उतरून दाखवलं. सतत तीस वर्ष आमदार आणि अडीच वर्ष खासदार या पदावर राहून जनता माझी मी जनतेचा हे शब्द मनावर करून जनहितार्थ समाज हितार्थ कार्य आपण करून ठेवलात. लोहा तालुक्याची निर्मिती पंधरा ऑगस्ट एकोणीसशे ब्याण्णव ला तर लोहा नगर परिषदेची मान्यताही आपणच मिळवून आणली. दिवंगत गोपीनाथरावजी मुंडे हे सभागृहात असताना विरोधी पक्षनेता होण्यासाठी आपण आपली तीन मते देऊन त्यांना विरोधी पक्षनेतेपदी विराजमान केलं होतं. काकांडी तालुका नांदेड इथल्या अनिष्ट रूढी परंपरा असलेल्या बकरे कापण्याच्या प्रथा बंदीवेळी संत गाडगेबाबा व आपण तेथे होता, म्हणून वाईट प्रथा बंद होऊन त्या देवीस पुरणपोळीचा नैवेद्य आज घडीला दिला जातो आहे. हे आपलं यश. आपलं विपुल साहित्य आजही आम्हाला प्रेरणा देतं. भाई, आपणास मिळालेल्या पुरस्काराची यादी वाचणं आणि सांगणंही कठीण, यावरही पीएच डी करता येईल. महाराष्ट्रातील दिग्गज साहित्यिक, लेखक, स्तंभलेखक, विचारवंत, व्याख्याते, अभ्यासक यांनी आपल्यावर मोठ्या प्रमाणात साहित्य लेखन केलेलं आहे. आपलं कार्य अतुलनीय, अवर्णनीय आहे. आपण केलेल्या कार्याचा गौरव व्हावा, पुढील पिढीला प्रेरणा मिळावी याकरिता चोवीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं विधानसभा आणि विधान परिषद या दोन्ही सभागृहात आपणास कुटुंबियासमवेत गौरवण्यात आलं, सन्मान केला, जयक्रांती केला. महाराष्ट्राच्या इतिहासात एकमेव द्वितीय आपण ठरलात. आपण प्रेमानं जवळ आलेल्या व्यक्तींचा हातावर अत्तर लावून चुंबन घेणं हे महाराष्ट्राला सर्वश्रुत आहे. राज्याच्या अकरा मुख्यमंत्र्यांशी आपला थेट संपर्क आलेला. मराठवाड्याची मुलूक मैदानी तोफ, लढाऊ नेता, मराठवाड्याचा आवाज एक जानेवारी दोन हजार तेवीस रोजी एकशे दोनव्या वर्षी अखेर निस्तब्ध झाला. भाई डॉक्टर केशवराव धोंडगे यांच्या निधनानं मराठवाड्यावर शोककळा पसरली. महाराष्ट्रात नव्हे तर देश पातळीवरील दिग्गज नेते मंडळींनी आपल्या शोकभावना व्यक्त केल्या होत्या. आपण केलेल्या उत्तुंग कार्याला जय क्रांती, वंदे मातरम. धन्यवाद.